नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 26 ऑगस्ट 2025, वार मंगळवार. आवक झालेली आहे मित्रांनो, चार हारी आवक बघू शकता. सकाळ सत्र. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट. नंबर क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गोल्टी का भाव झाली?
915 रुपये.
915, ओके. आपले कांदे काय भाव गेले?
आज लय कमी घेतले.
किती गेले आज? 975.
कांदे 1200 रुपये गेलेले.
1200 रुपये पहिले गेलेले.
हो.
आज 975 रुपये गेले. बिस्किट कलर आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे, 975 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. चोपडा माल आहे मित्रांनो, चोपडा डागी. चोपड्याची क्वालिटी बघू शकता. भाव काय जाईल चोपडा कांदा? 326, ओके. 1244, ओके. 1244 रुपये गेलं मित्रांनो. 60 ते 65 साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, कलर आहे. कुठला कांदा काका? धोत्रा बोजडा. ठीक आहे, नाव काय म्हटले?
रवींद्र चव्हाण.
चव्हाण पाटील आहे, ओके. 1244 रुपये गेलेले. धोत्रेहून आलेले काका गेलेले आहे. मॅडम गोल्ड आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, कलर आहे.
1229.
1229, हा, 1150 रुपये. 1150 रुपये गेलेले. मॅडम गोल्ड आहे, 1150, 1150. दादा, कांदे का भाव झाले आपले?
1140.
1140, ओके. 1140 रुपये गेले मित्रांनो. मॅडम गोल्ड आहे, क्वालिटी बघू शकता कलरमध्ये, 1140 रुपये. हे काय भाव झाले चोपडे? चोपडे कांदा काय भाव झाले? हा, 350, ओके. 350 रुपये गेलेला आहे, 350 रुपये चोपडा कांदा आहे. बिस्किट कलर मित्रांनो, मॅडम गोल्ड, गोल्टी मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता. हे का भाव झाले? 926 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा? देवळा ना.
कमी झालेले.
ओके, 926 रुपये. ओके, 926 रुपये. मॅडम गोल्ड आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले? 1112, ओके. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, मॅडम गोल्ड आहेत, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्तीमध्ये. भाव काय झाले? 1151. ठीक आहे, 1151 रुपये. काय भाव झाले भाऊ कांदे? काय भाव गेले आज?
1218.
1218, ओके. 1218 रुपये गेले मित्रांनो. 55 ते 60 पर्यंत साईज आहे. 1218 रुपये. 1135, ओके. 1135 रुपये गेले. मिडियम गोल्ड आहे, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, 1135 रुपये. अण्णा, ओ अण्णा, कांदे का भाव गेले?
भाव काय गेले? 1181. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मिडियम गोल्ड आहे. 1181 रुपये गेलेला आहे. भावपट्टी द्या ना. 1181, 1181 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, 55 ते 60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, 55 ते 60 साईज. का भाव झाली? 1176. ओके, 1176 रुपये गेलेला आहे. बिस्किट कलर आहे, 60-65 साईज आहेत. रिक्षा मारला माल आहे, बिस्किट कलर. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये आपले आहे ना. भाव काय झाले? 1150. ओके, 1150 रुपये गेलेलं आहे. भाव काय झाले?
1176.
1176. कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मिडियम गोल्ड आहे. 1176 रुपये. भाव काय झाले?
1261.
1261.
1281 गेले.
81. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, 55 ते 60 पर्यंत साईज आहेत. काय भाव झाले? 1200 1281.
1281.
ओके, 1281 रुपये गेलं. कुठला कांदा?
आपेगाव.
आपेगावचा आहे. नाव काय म्हटले?
शेखर भरत पवार.
परत आपला पवार. ओके, पवार साहेब आहे. 1181, 1281 रुपये गेलेलं आहे. 1281 रुपये. 1200. ओके, 1200 रुपये गेलं. मिडियम गोल्ड आहे कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये गेलेलं आहे. कुठला कांदा? आपेगाव. ओके दादा, कांदे का भाव झाले कलरमध्ये? भाव काय झाले? 1265. भावपट्टी द्या ना. 1265 रुपये गेलं मित्रांनो, 55 ते 65 पर्यंत साईज आहे. कलरमध्ये 1265 रुपये. 1258 रुपये गेलेलं आहे. 1258. ओके, भाव काय झाले? 1130 रुपये. 1130 रुपये गेलं बिस्किट कलरमध्ये. ट्रॅक्टर मारला माल आहे, 1130 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची, 55 ते 65 पर्यंत साईज आहे.
क्वालिटी पाहून घ्या.
का भाव झाले? कुठे गेले दादा? भाव काय झाले? 1255. ओके, 1255 रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, 70, 65 ते 70 साईज आहेत.
1300 रुपये.
कलरमध्ये. का भाव झाले?
1300.
1300 रुपये. ओके, 1300 रुपये. भावपट्टी द्या ना. 1300 रुपये गेलेला आहे. 1300. कुठला आहे कांदा? उक्कडगाव.
दिवस झाले, सांगा ना काहीतरी.
ओके, 1300 रुपये गेलेला आहे. सरासरी काय चालू आहे आज?
सरासरी काय झालं? 1000 रुपये.
1000 रुपये. ओके,
जागा जागा जागा.
1300 रुपये. काय झाले भाव?
हे
काय झाले?
1191.
1191. ओके, 1191 रुपये गेलेला आहे. 1191 रुपये. 60-65 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये.
55 ते 60 साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. हे काय भाव झाले?
1215.
1215. ओके, 1215 रुपये. कुठला कांदा? जरूर. नाव काय म्हटले?
दिगंबर सूर्यवंशी.
सूर्यवंशी. ओके, पोलीस पाटील आहेत. 1200 किती म्हटले?
15.
15. ओके. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. कलरमध्ये गोल्टी. गोल्टी का भाव झाली? 941. ओके, 941 रुपये गेलेले. मीडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय झाले? 1167 रुपये गेलेलं आहे. 1167. बिस्किट कलर आहे. क्वालिटी बघू शकता. 55-60 साईज आहेत. काय भाव झाले अण्णा? भाव काय गेले?
1200 लोकांचे.
1200 गेले का? म्हणजे आपले काय भाव गेले?
1175.
1175. ओके, 1175 रुपये गेलेले. मीडियम क्वालिटी बिस्किट कलरमध्ये. ट्रॅक्टर मारला माल आहेत. क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले? हा, 800, 850. ओके, 1280. ओके, 1280 रुपये गेलेला आहे. 60-65 साईज आहेत. 1280 रुपये कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. 1280. कुठला कांदा कुठला आहे?
उकडगाव.
उकडगावचा आहे. नाव काय म्हटलं?
दत्तात्रय रामदास.
ठीक आहे. ते बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. ओके. बरं, अजून काही खराब वगैरे काही
नाही नाही
आहे? असंच आहे. किती निघालं बरं एवढं साधनाला? एवढ्या साधनाला किती निघालं खराब?
खराब काय, एक दीड एक कॅरेट.
1.5 एक कॅरेट निघालं का? म्हणजे अजून माल चांगला आहे भाऊ. ठीक आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मॅडम गोल्ड आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. आपले भाव काय झाले? 1100, आपले 1055 रुपये. ओके, 1055. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता गोल्टीची कलरमध्ये. भाव काय झाले?
1122.
1122. 1122 रुपये. ओके, 1122. अण्णा, ओ अण्णा, कांदे काय भाव झाले?
ते 1300, 1270.
1270. ओके, 1270 रुपये. ट्रॅक्टर मधला आहे, 1270 रुपये गेलेला आहे. 55, 60 ते 65 साईज आहेत. 1270. 1175.
1175.
ओके, 1175 रुपये गेला. मॅडम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. 1175, 1175 रुपये. ट्रॅक्टर मारला माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 65पर्यंत सही आहे. का भाव झाली कांदे आपले? 1301. ओके, कुठला कांदा?
सांडगाव.
सांडगाव, नांदगाव. बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला 55 ते 60 साईज. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले कांदे आपले? भाव काय गेले?
1237.
1237. कुठला कांदा? 1237 रुपये गेलेला आहे. माऊली, कांदे का भाव झाले?
1176 रुपये.
1176 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. 55 ते 60 साईज आहेत कलरमध्ये. 1176 रुपये. 55 ते 60 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये कलर आहे. हा, भाव काय झाले?
1201.
1201. कुठला कांदा?
जाणे फळ.
जाणेफळ. 1201 रुपये गेलेलं आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. नाव काय म्हटले?
राजेंद्र अग्रवाल.
अग्रवाल. ओके.
फोटो काढायचं सांगा ना मला.
बरं, कसं काय, खराब वगैरे काही अजून?
हो राहिला थोडा.
हा.
थोडा हो राहिला.
थोडा हो राहिला का? ठीक आहे. क्वालिटी बघू शकता. बारा रुपये, 1200 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कलर बघू शकता मालाचा. 1200 रुपये गेलेला आहे. 65 पर्यंत साईज आहेत, 55 ते 65. मीडियम क्वालिटी आहे, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव का झाला दादा?
11.5.
1150. ओके, 1150 रुपये गेलेला आहे. 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 65 पर्यंत साईज आहेत, 55 ते 65. मालाची क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले?
1164.
1164. ओके, 1164 रुपये गेलेला आहे. बिस्किट कलर मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलर मध्ये. भाव काय झाले का माऊली?
904 रुपये.
904 रुपये. ठीक आहे, 904 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. 904 रुपये. हा.
1199.
1199 रुपये. ठीक आहे, 1199 रुपये गेलं मित्रांनो. 55 ते 60 साईज आहेत. 1199 रुपये. भाव काय झाले? 1200 रुपये. ओके, 55-60 साईज मित्रांनो, 1200 रुपये गेलेला आहे. कलर आहेत मालाला. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये गेलेला आहे. 55 ते 60 पर्यंत, 65 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. रिक्षा मारला माल आहे. भाव काय झाले आपले? हे आपलं आहे का?
1225.
1225. कुठला कांदा? वीरगाव. 1225 रुपये गेला.
55 ते 60 साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. काय भाव झाली?
1190.
1199. ओके, 1199 रुपये गेलेला आहे. 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. काका, कांदे काय भाव झाले? 1206. कुठला कांदा? वैजापूर. 1206 रुपये गेलं मित्रांनो. नाव काय म्हटले? नाईकवाडी पाटील आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? ओके. अण्णा, काय भाव गेले कांदे आज?
भावले कमी गेले.
किती गेले?
1155.
1155 रुपये. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, एक साईज माल आहे. मीडियम गोल्टा मिक्स आहे. 1155 रुपये गेला. 55, 1155 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे. दादा, काय भाव गेले कांदे?
1231.
1231 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, 1231 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. 55 ते 60 पर्यंत साईज आहेत. कलर आहेत मालाला. 1231, 1231 ना? ओके. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 65 साईज आहेत कलरमध्ये. ट्रॅक्टर मधला आहे. काय भाव झाले?
1190.
1190. कुठला कांदा? डवाळा. डवाळा. 1190 रुपये गेला मित्रांनो. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? नाव काय म्हटले?
भीमराज चंद्रभान बैरट.
बैरट पाटील आहे. ओके. 1190 ना? ठीक आहे, 1190 रुपये गेला. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे मित्रांनो. रिक्षामधली गोल्टी. गोल्टी बघू शकता. गोल्टी काय भाव झाले?
951 रुपये.
951 रुपये. कुठली गोल्टी?
निवरगाव.
नेवरगाव. 951 रुपये गेले मित्रांनो गोल्टी. नेवरगाव ना?
येवला तालुका.
येवला तालुका. ठीक आहे. मीडियम गोल्ट आहेत. समक आहे गोल्ट्याला. एक साईज माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय झाले?
1030 रुपये.
1030 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
कांदा वीरगावचा आहे.
वीरगाव. 1030 रुपये गेला. कलरमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची. 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. कलर आहेत मालाला. डबल पत्ती माल आहेत. भाव काय झाले आपले? 1222. कुठला कांदा? बोकटे होऊन आले दादा. 1222 रुपये गेले. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? नाव काय म्हटले?
मधुकर विनायक दाभाडे.
दाभाडे पाटील आहे. ठीक आहे. 1222 रुपये ना? 1222. ओके. 55 ते 60 साईज मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहे. का भाव झाले? हा, 1100 रुपये कम्प्लीट. ओके, 1100 रुपये गेलेलं आहे. हा, पावती द्या ना. 1100 रुपये. 1206 रुपये गेले मित्रांनो. मीडियम गोल्ड एक साईज माल आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 1206 रुपये. ठीक आहे, 1206 रुपये गेले. कुठला कांदा दादा?
नाही ना, पिंपळगाव.
नगिने पिंपळगाव. 1206 रुपये गेला. नाव काय म्हटलं दादा?
गावडे, आकाश गावडे.
आकाश पाटील आहे, गावडे. ओके. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगाचा आहे का? ठीक आहे. कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 55-60 साईज आहेत कलरमध्ये. रिक्षामधला माल आहे, सॉरी, छोटा हत्ती मधला. भाव काय झाले?
1209.
1209 रुपये. ठीक आहे, 1209 रुपये गेलेलं. कुठला कांदा दादा?
नाही नवीन बरोबर.
नगीने पिंपळगाव. 1209 रुपये गेलेला आहे. मॅडम गोल्ड आहे मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची.
एक मिनिट मावशी.
डबल पत्ती माल आहे, कलर आहे. ओ दादा, भाव काय झाले?
1242.
1242. भावपट्टी द्या ना. 1242 रुपये गेले. 1242 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 65 ते 70 पर्यंत साईज आहे कलरमध्ये. भाव काय झाले?
1352.
1352. कुठला कांदा?
पिंपळ कुठं.
पिंपळ कुठं. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीचे का? ठीक आहे. नाव काय म्हटले? मंजारी पवार. ओके. 1352 रुपये ना? ओके, 1352 रुपये गेले मित्रांनो. चोपडा चोपडा माल मित्रांनो, डागी ट्रॅक्टर मारला माल आहे. क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले? 500 रुपये. ठीक आहे, 500 रुपये गेलेलं आहे. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो. 65, 55 ते 65 पर्यंत साईज आहे. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मारला आहे. काय भाव झाले? 1250. ओके, 1250 रुपये गेलेला आहे.